भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात सिंदपुरी चुल्हाड रस्त्यावर एका रानडुकराचा मान कटलेला मृतदेह आज सकाळी आढळून आलाय. ही घटना नुकतीच धक्कादायक नाही, तर वनविभागाच्या कार्यक्षमतेवरही थेट प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. विशेष म्हणजे सकाळी 11 वाजेपर्यंत वनविभागाला या प्रकरणाची कोणतीही माहिती नव्हती. घटनास्थळाजवळच राज्य सीमा वन उपजत तपासणी नाका बपेरा असूनही वन कर्मचाऱ्यांना काहीही माहिती न मिळणे म्हणजे निष्काळजीपणा की हेतू परस्पर दुर्लक्ष असा संशय आता व्यक्त होऊ लागलाय. रानडुकराचा मृत्यू सामान्य अपघाताचा वाटत असला तरी प्रत्यक्षदर्शींनी नमूद केल्याप्रमाणे त्यांची मान अत्यंत सुसाटपणे आणि खोल कटलेल्या असल्यामुळे ही घटना नैसर्गिक मृत्यू नसून बेकायदेशीर शिकार किंवा घातापाताचा भाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अवैध शिकारीच्या टोळ्या या भागात कार्यरत असल्याच्या चर्चा याआधी झाल्या आहे. वनविभागाकडून याकडे वारंवार दुर्लक्ष होत असल्यामुळे त्यांच्यावरही संशय घेणं गैर ठरणार नाही. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जंगलातील पाणवठे कोरडे पडले आहे. परिणामी पाण्याच्या शोधात असलेले वन्य प्राणी गावाकडे वळतात आणि रस्त्यावर येऊन वाहनाच्या धडकेत सापडतात. मात्र यावेळी रानडुकराच्या मृत्यूचं स्वरूप पाहता तो फक्त अपघात नाही असं जाणकारांचं मत आहे. जर हे खरोखर अपघात असते तर मृत्यूची स्थिती सामान्य असती, मात्र इतक्या वेगळ्या प्रकारे मान कटलेली असणं संशय निर्माण करणारे आहे. या प्रकरणातून काही गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. वन विभाग इतका उदासीन का आहे? घटनास्थळी राज्य सीमा तपासणी नाक्याजवळ असूनही रात्रभर कोणत्याही कर्मचाऱ्याला काहीही कसे कळले नाही? सीसीटीव्ही फुटेज तपासले गेले का? कोणते वाहन त्या ठिकाणी गेले याचा शोध घेतला जात आहे का? की या प्रकारामागे स्थानिक पातळीवर कोणाचा तरी संगमत आहे? या प्रश्नांची उत्तर शोधणं अत्यंत आवश्यक बनलंय. स्थानिक ग्रामस्थांनी वनविभागाच्या कारभारावर जोरदार टीका केली असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वन्य प्राण्यांच्या सुरक्षेसाठी केवळ नियम कायद्याची फळी लावणे उपयोगाचे नाही, तर प्रत्यक्षात काम होणं गरजेचं आहे. या घटनेच्याच पार्श्वभूमीवर वनविभागाची भूमिका सखोल चौकशीतून स्पष्ट व्हावी अशी नागरिकांची ठाम मागणी आहे. Garja Maharashtra 24 News करिता संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.